नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्याला नेहमी वाटते की आयुष्य आपण चालवतो. आपली इच्छा, योजना, आपली मेहनत या सगळ्यांनी आयुष्य चालते असे आपण मानतो. पण खरे तर आपण फक्त पावले टाकत असतो, दिशा मात्र स्वामी ठरवतात. काही वेळा आयुष्यात खूप प्रयत्न करूनही काहीच घडत नाही, तर कधी कोणताही प्रयत्न न करता गोष्टी सहज घडतात. याचे कारण यावरच ठरते की आपली योजना स्वामींच्या योजनेशी जुळली आहे की नाही. आपले आयुष्य तेव्हाच हलके वाटते जेव्हा आपण स्वतःवरचे नियंत्रण सोडतो आणि स्वामींच्या नियंत्रणावर संपूर्ण विश्वास ठेवायला शिकतो. खूप लोकांना हे अनुभवातून समजायला वेळ लागतो, कारण जोपर्यंत आपण आपल्या इच्छांमध्येच अडकलेलो असतो तोपर्यंत आपल्याला आयुष्य ओढून नेल्यासारखेच वाटते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा स्वामींच्या योजनेशी आपले आयुष्य जुळते तेव्हा कोणते मोठे बदल घडतात. सर्वात पहिला बदल म्हणजे आपण सर्व गोष्टी नियंत्रण करण्याचा हट्ट सोडतो. जेव्हा आपण स्वामींच्या योजनेशी जुळायला लागतो तेव्हा सर्वात आधी बदलतो तो आपला नियंत्रणाचा हट्ट. पूर्वी प्रत्येक गोष्ट स्वतःच्या मनासारखी व्हावी असे वाटते. आपली योजना, लोक, परिणाम हे सगळे आपल्या हातात असावे अशी इच्छा असते. पण हळूहळू समजते की आयुष्य नेहमी आपल्या योजनेनुसार नाही तर स्वामींच्या योजनेनुसार चालते. ही जाणीव आल्यावर आपण नियंत्रण सोडतो आणि परिणामांवर जबरदस्ती न करता प्रवाहावर विश्वास ठेवतो. हे समर्पण भीतीतून नाही तर शांततेतून येते आणि त्या क्षणापासून आयुष्य हलके वाटू लागते. आपण प्रत्येक परिणामावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अचानक एक बदल घडतो आणि आपण विचार करू लागतो की ज्या गोष्टी माझ्या हातात नाहीत त्या स्वामींकडे सोपवतो. हे ओझे उतरलेले पहिले चिन्ह असते की आपले आयुष्य स्वामींच्या योजनेशी जुळलेले आहे. दुसरा बदल म्हणजे परिस्थिती तशीच राहते, पण आपला दृष्टिकोन बदलतो. पूर्वी लहान लहान गोष्टी मनाला टोचत होत्या. एखाद्याचे वाईट बोलणे, एखादे काम अडकणे किंवा ताण, चिंता या सगळ्यांवर आपली प्रतिक्रिया मोठी असायची. पण जेव्हा स्वामींच्या योजनेशी जुळणे सुरू होते तेव्हा बाहेरची परिस्थिती बदलत नाही, पण आपली प्रतिक्रिया बदलते. जिथे आधी आपण रागवत होतो तिथे आता समजूत येते. ज्याला आपण समस्या म्हणायचो त्यात आता अर्थ दिसू लागतो. लोकांच्या मतांचा भार कमी होतो. स्वामी परिस्थिती बदलत नाहीत, पण ते आपल्यामधील परिस्थिती हाताळण्याची क्षमता वाढवतात. हा बदल दिसायला छोटा वाटतो, पण हा एक मोठा संकेत आहे की आपण आता स्वामींच्या योजनेमध्ये काम करत आहे. जेव्हा स्वामींच्या योजनेशी आपले जीवन जोडायला लागते तेव्हा आपल्यासमोर नवीन लोक, नवीन मार्ग आणि नवनवीन संधी दिसू लागतात. यामागचे कारण सोपे आहे की जी दिशा आपल्यासाठी योग्य आहे त्या दिशेला पोहोचवण्यासाठी स्वामी परिस्थिती तयार करतात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अशा लोकांचा प्रवेश होतो जे मदत, मार्गदर्शन किंवा योग्य निर्णय देऊ शकतात. आधी बंद वाटणारे मार्ग हळूहळू उघडू लागतात. ज्या संधी मिळत नव्हत्या त्या एक एक करून जवळ येऊ लागतात.
कधी एखादी छोटीशी भेट मोठा बदल घडवते, कधी एखादे साधे वाक्य नवीन दिशा दाखवते, कधी एखादी ओळख आपल्याला अशा वाटेवर घेऊन जाते जिची आपण कल्पनाही केली नव्हती. हे सर्व दाखवते की आपण योग्य दिशेकडे चालत आहोत. जेव्हा आपले जीवन स्वामींच्या योजनेशी जुळायला लागते तेव्हा निर्णय घेण्याच्या पद्धतीमध्ये मोठा बदल दिसतो. पूर्वी प्रत्येक निर्णयामध्ये घाई, गोंधळ आणि भीती वाटायची, पण आता मन स्थिर राहू लागते. कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या टाळायच्या हे सहज समजू लागते. विचारांमध्ये अनावश्यक आवाज कमी होतो आणि योग्य पर्याय नैसर्गिकपणे स्पष्ट दिसतो. विचारांची ही स्थिरता स्वामींच्या मार्गदर्शनाचीच असते. अशा शांततेतून घेतलेले निर्णय कधीच चुकीचे ठरत नाही, कारण हे आपल्या मनाचे नाही तर स्वामींच्या मार्गदर्शनानुसार घेतलेले निर्णय असतात. जेव्हा स्वामींच्या योजनेशी जीवन जुळायला लागते तेव्हा माझे आयुष्य योग्य हातात आहे अशी भावना मनामध्ये येते. काळजी करण्याची गरज उरत नाही. परिस्थिती आधीसारखी घाबरवत नाही, कारण आतून आवाज येतो की काहीतरी माझ्यासाठी आधीच ठरलेले आहे. घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये अर्थ दिसू लागतो. अनिश्चितता कमी होते आणि मोठ्या समस्यांची देखील भीती वाटत नाही. जणू कुणीतरी अदृश्यपणे पाठीशी उभे आहे आणि आपण केलेल्या प्रयत्नांपेक्षा मोठी शक्ती आपल्याला पुढे नेत आहे. ही भावना शब्दात सांगणे अशक्य आहे. ही भावना आपली भीती कमी करते, गोंधळ शांत करते, अडचणी हलक्या करते आणि मनामध्ये धैर्य निर्माण करते. असा बदल जर मनात दिसत असेल तर समजून जावे की स्वामींच्या योजनेशी आपले जीवन जुळत आहे. स्वामींच्या योजनेशी जुळलेले जीवन कधीच गोंधळाने भरलेले नसते, कारण स्वामी सर्व अनावश्यक गोष्टी हळूहळू दूर करतात. ओझे बनलेली नाती, थकवणारी कामे, चुकीच्या मार्गावर नेणाऱ्या सवयी, मनाला दुखावणारे लोक आणि ऊर्जा कमी करणाऱ्या कल्पना या अनावश्यक गोष्टी दूर गेल्या की नवीन रिकामी जागा तयार होते. या जुन्या गोष्टी दूर झाल्या की आपोआप चांगल्या गोष्टींसाठी नवीन जागा तयार होते. जेव्हा आपले जीवन स्वामींच्या योजनेशी जुळायला लागते तेव्हा तक्रारी कमी होतात आणि स्वीकार वाढतो. पूर्वी प्रत्येक प्रसंगामध्ये तक्रार वाटायची, माझ्यासोबतच का होते, लोक असेच का वागतात, मीच का अडतो. पण स्वामींच्या योजनेमध्ये मन जुळायला लागले की तक्रार करण्याची वृत्ती कमी होते. त्या जागी स्वीकार येतो. स्वीकार म्हणजे ही घटना मला काही शिकवते आहे, स्वामी मला चुकीपासून वाचवत आहे, हा मार्ग कदाचित माझ्यासाठी योग्य नाही. कारण मनाला समजायला लागते की प्रत्येक गोष्ट काही कारणानेच घडते आणि त्यामध्ये काहीतरी शिकवण लपलेली असते. त्यामुळे विरोध करण्याऐवजी स्वीकार वाढतो. स्वीकार म्हणजे परिस्थितीकडे शांतपणे पाहण्याची क्षमता. जे बदलता येत नाही त्यावर राग करण्यापेक्षा ते समजून घेणे सोपे वाटू लागते. ही बदललेली वृत्ती मनावरचे ओझे कमी करते. तक्रारी कमी झाल्या की मन शांत, हलके आणि सकारात्मक होते. हा बदलच दाखवतो की आपले जीवन स्वामींच्या योजनेच्या प्रवाहामध्ये येऊ लागले आहे.
या सर्व बदलांनंतर शेवटी जे घडते ते सर्वात सुंदर म्हणजे मन हलके होते. आयुष्याचा भार स्वतःहून कमी होतो. जीवन जड वाटत नाही. समस्या पूर्वीसारख्या दुखवत नाहीत. भविष्य भीतीदायक वाटत नाही. लोकांच्या मतांचा त्रास होत नाही आणि दिवस तक्रारींनी भरत नाहीत. मनामध्ये असे हलके वाटणे म्हणजे स्वामींच्या योजनेशी आपले आयुष्य जोडल्याची अंतिम खूण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की जेव्हा आपले आयुष्य स्वामींच्या योजनेशी जुळू लागते तेव्हा कोणते बदल दिसतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे जीवन स्वामींच्या व्यापक योजनेशी जुळायला लागते तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये आणि वागण्यामध्ये अनेक सकारात्मक बदल दिसू लागतात. आतील विरोध कमी होतो, प्रत्येक गोष्ट मनासारखी व्हावी हा आग्रह कमी होत जातो आणि परिस्थिती जशी आहे तशी समजून घेण्याची क्षमता वाढते. त्यामुळे अनावश्यक ताण आणि दडपण हळूहळू दूर जाते. यानंतर विचारांची रचना बदलते. मन आधीसारखे अस्थिर न राहता अधिक शांत आणि संतुलित होते. जीवनातील घाई, गोंधळ कमी होऊन दिवस अधिक स्थिर आणि सुटसुटीत वाटायला लागतात. निर्णय घेणे सोपे होते आणि मनामध्ये नको त्या विचारांची गर्दी कमी होते. हळूहळू व्यक्ती सोडून देण्याची कला शिकते. ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्या मनातून हलक्या होतात. यामुळे मनावरचा भार कमी होतो आणि साध्या गोष्टींमधूनही समाधान मिळू लागते. शेवटी माणसाच्या मनामध्ये जीवनाबद्दल एक शांत विश्वास निर्माण होतो. आयुष्यात जे काही घडते आहे ते योग्य वेळेला योग्य कारणासाठी घडत आहे ही समज वाढते. या बदलांमुळेच कळते की आपले जीवन आता स्वामींच्या योजनेप्रमाणे योग्य मार्गाकडे वळू लागले आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.